एबीएन मराठी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे ताज्या बातम्यासाठी एबी मराठी न्यूजला सबस्क्राईब करा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतले देवेंद्र कोटेचे पालकत्व आमदार राम सातपुते यांना भरघोस मतांनी आणणार निवडून देवेंद्र कोटे यांचा निर्धार माजी नगरसेवक देवेंद्र कोटे यांच्या पुढील राजकीय प्रवासाचे पालकत्व मी घेत असून त्यांच्या पुढील सकारात्मक राजकारणाची जबाबदारी माझी असेल देवेंद्र कोटे यांनी लोकसभा निवडणुकीत पूर्ण ताकदीने भाजप आणि महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांच्या प्रचारात सक्रिय व्हावे असे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले बुधवारी सकाळी नागपूर येथे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची माजी नगरसेवक देवेंद्र कोटे यांनी भेट घेतली यावेळी भाजपचे शहराध्यक्ष नरेंद्र काळे यांची प्रमुख उपस्थिती होती भाजपचे शहराध्यक्ष नरेंद्र काळे म्हणाले देवेंद्र कोटे हे सोलापूरच्या राजकारणातील आश्वासक नेते आहेत विकासाची जाण असलेले जनमानसात लोकप्रिय असलेले आणि उत्तम संघटक असलेले देवेंद्र कोठे यांनी भाजपासोबत येण्याचा निर्णय केल्यामुळे भाजपचे आणखी एक पाऊल पुढेही पडले आहे आगामी काळात सोलापुरातील अनेक नेते भाजप आणि मायुतीसोबत येणार आहेत माजी नगरसेवक देवेंद्र कोठे यांचा भाजप आणि महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांना पाठिंबा म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विकास कामांना सर्व स्तरातून मिळत असलेल्या कामाची पावतीच आहे माजी नगरसेवक देवेंद्रकोटे म्हणाले माजी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी माझ्या पुढील सकारात्मक राजकीय प्रवासाची जबाबदारी आणि पालकत्व घेतले आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या विकासभूमू राजकारणाने प्रेरित होऊन आम्ही भाजपा आणि महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांना पूर्ण ताकदिनीशी पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला आहे याप्रसंगी भाजपचे शहर उपाध्यक्ष जय साळुंके रमेश यन्नम आदी उपस्थित होते मान्य देवेंद्रजी कोटे जे दोन वेळा नगरसेवक आहे एक सोलापूरमध्ये कोटे कुटुंबियाचं फार मोठं प्रस्थ आहे गेले चाळीस वर्ष झालं सुशीलकुमार शिंदे यांचं सर्व कॅम्पेन मान्य तात्या कोटेजी करत होते त्यांच्या देवेंद्रजी कोटे दोन वेळा नगरसेवक आहे ते आज भारतीय जनता पार्टीत प्रवेश केल्यामुळं निश्चितपणाने भारतीय जनता पार्टीची एक ताकद वाढलेली आहे आणि येणाऱ्या काळात निश्चितपणे लोकस लोकसभेच्या सीटवर आता निश्चितपणे परिणाम होणार आहे आणि चांगली चांगली ताकद आमच्याबरोबर आल्यामुळे भारतीय जनता पार्टीची ताकद वाढली आणि फडणवीस साहेबांनी पूर्णपणे ताकद देण्याचं आम्हाला आश्वासित केलेलं आहे देवेंद्रजी गोटे यांना निश्चितपणाने मी खूप लोक देवेंद्रजी काय सांगाल देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब त्याचबरोबर राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या कार्यावर विश्वास ठेवून मी आज त्यांना या ठिकाणी भेटण्यासाठी आलो होतो माझे आजोबा स्वर्गीय विष्णुपंत तात्यासाहेब कोठे यांचं सोलापूर शहरातील राजकारणात समाजकारणात मागच्या चाळीस वर्षापासून योगदान आहे याची सर्व वस्तुस्थिती कल्पना साहेबांना होती साहेबांकडून मला भेटीला बोलवलं होतं आज त्यांची मी भेट घेतली शहरातल्या सर्व राजकीय परिस्थितीवरती चर्चा झाली आणि साहेबांनी मला शब्द दिला आहे की मी पूर्ण ताकदीने तुमच्यासोबत उभं राहणार आहे आणि तुमचं पालकत्व मी स्वीकार करतो आहे तुम्ही निश्चितपणे जोमाने काम करण्याचं सा आश्वासन साहेबांनी दिल्यामुळं त्यांच्या कार्यपद्धतीवर त्यांच्या विचारावर मी प्रभावित होऊन त्यांच्यावर विश्वास ठेवून आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये साहेबांच्या नेतृत्वाखाली प्रवेश केलेला आहे काय म्हणास बोलावून देशाचं नेतृत्व पंतप्रधान नरेंद्र नरे मोदी नरे साहेब करत असल्यामुळं समस्त देशवासियांची भावना आहे की देशात पुन्हा मोदीजींचं तिसरी बार सरकार आलं पाहिजे राज्यात देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी ज्या पद्धतीने कार्याचा झपाटं लावला आहे त्यामुळे निश्चितच शहरातलं पश्चिम भाग असेल पूर्व भाग असेल इथल्या नागरिकांचं कौल या दोन नेतृत्वांवरती विश्वास ठेवून पूर्णपणे हा शहराचं रिझल्ट हा भारतीय जनता पार्टीच्या मागे असेल अशी मला खात्री वाटते